शिवराज्य सफाई कर्मचारी सेना यांच्यातर्फे महानगरपालिकेतील उपायुक्त यांना निवेदन. महापालिकेतील कडील वर्ग क्रमांक चार सफाई कर्मचाऱ्यांचे मूलभूत खालील मागण्या अंमलबजावणीबाबत तात्काळ होण्याबाबत निवेदन. ही संघटना दोन हजार एकवीसपासून सफाई कर्मचाऱ्यांचे खालील मागण्याबाबत विविध मार्गाने आंदोलनाने करत आहे. तरीही प्रशासनाकडून अंमलबजावणी होत नसल्याने यापुढे आंदोलन छेडण्यात येईल. सन दोन हजार एक एक पंच्याहत्तरपासून दोन हजार तेवीसपर्यंत सध्या दाखल लाड कमिटी वारसा हक्क प्रकरणे तात्काळ वारसांना सेवेत घ्या घेण्यात यावे. दोन हजार अकरापासून महानगरपालिका हद्दवाढ लोकसंख्येचा विचार करून जे सफाई कर्मचाऱ्यांचे मानधन भरती केली आहे, त्यापैकी तीस ते चाळीस टक्के कर्मचारी कामाच्या सोयीकरता ऑफिस व इतर काम करीत आहेत. त्यामुळे मूळ सफाई कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढत आहे. तसेच महानगरपालिका नियम व अटी नियमांचे उल्लंघन झाले तरी सर्व कर्मचाऱ्यांचे पुढे मूळ पदावर त्वरित हजर करण्यात यावे. महापालिका सेवा शर्ती, सेवा प्रदेश नियमाप्रमाणे जाचक अटी लादून मान्य वर्ग कर्मचाऱ्यांवर पदोन्नती मिळण्याबाबत आश्वासित प्रगत योजनेचा लाभ मिळण्यात अडथळा निर्माण करून सदर विषय प्रलंबित ठेवण्यात आले. महानगरपालिका स हद्दवाढ लोकसंख्या व शासन निर्णयानुसार वर्ग चारची पदे रिक्त पदे सफाई कर्मचाऱ्यांची पदे तात्काळ भरण्यात यावीत. जे बदली मानधन कर्मचाऱ्यांचे साठ वर्षे पूर्ण कमी केले व मयत झाले अशा कर्मचाऱ्यांना वारसांना सेवेत घेण्यात यावेत. वित्त विभाग शासन निर्णयानुसार दोन हजार एकवीस सफाई कर्मचाऱ्यांचे वेतन डेप्युटी दहा टक्के कपात न करता जुने पेन्शन लागू करण्याचा प्रस्ताव शासनाकडे तात्काळ करण्यात यावा. महा महानगरपालिका पुनर्वसन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील सांगली मिरज स्वतंत्र नगरपालिकेतील वर्ग चार सफाई कर्मचाऱ्यांचे अभिलेख गायब झाले होते. यामध्ये सर्व्हिस बुक, ऑर्डर, हजेरी रजिस्टर याचा समावेश होत असल्याने तथा कर्मचाऱ्यांचे वारसांना लाड कमिटी वारसा हक्क मिळणे, पेन्शन लागू करण्यास अडचण येत आहे. कर्मचाऱ्यांचे वेतन व पेन्शन दरमहा एक एप्रिल ते पाच तारखेपर्यंत होणे आस्थापना विभागाकडील एकत्रित करून या यावे. यावेळी श्री रमेश अण्णा लाड, श्री पेदान्ना मद्रासी, श्री प्रशांत ढंग, ॲडव्होकेट राणी मुखर्जी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.